येस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Maths Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, इयत्ता दहावीचा आपला भूगोलाचा पेपर आहे सोमवारी आणि ज्या विद्यार्थ्यांचा काहीच अभ्यास झाला नाहीये त्यांच्यासाठी ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे आणि ज्यांचा खूप सारा अभ्यास झाला आहे त्यांनी सुद्धा ही व्हिडिओ बघून घ्या, कारण एक एक मार्क आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. तर आता आपण काय करणार आहोत, प्रत्येक प्रकरणातले महत्त्वाचे जे काही बहुपर्यायी प्रश्न आहेत ते आपण बघणार, जेणेकरून तुमचे 4 मार्क फिक्स होतील. आणि यातलेच बरेचसे प्रश्न जे आहेत ते तुम्हाला एका वाक्यात प्रश्नांची उत्तरे द्या तिथं सुद्धा येतात, म्हणजे ते 4 मार्क, साधारणतः 8 मार्क, 7 ते 8 मार्क या तुमच्या 10 मार्क मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुमचे फायनल होऊन जातील. त्यामुळे ही जी व्हिडिओ आहे ती संपूर्ण बघा, खूप महत्त्वाची आहे आणि ही चर्चा सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. तर पटकन मित्रांनो जाऊयात पुढं, पण पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे तुम्हाला. जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर पटकन आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचं बेलचं बटन दाबून टाका, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर जाऊयात मित्रांनो आता आपण आपल्या महत्त्वाच्या प्रश्नांकडे. तर इथे बघा, या ठिकाणी तुम्हाला इथे दिसेल स्क्रीनवरती, तुम्हाला या ठिकाणी आता इथे सगळे प्रश्न दिसत असतील. तर पहिलं जे प्रकरण आहे या ठिकाणी, या पहिल्या प्रकरणातले इथं काही महत्त्वाचे बहुपर्यायी प्रश्न दिसतात, ते बघूयात आपण. उत्तरं पण आहेत तुम्हाला. भारताचे सगळ्यात दक्षिणेकडचे टोक जे आहे ते काय, तर भारताचे सगळ्यात दक्षिणेकडचे टोक म्हणजे आपण इंदिरा पॉईंट म्हणतो की इंदिरा पॉईंट हे भारताचे सगळ्यात दक्षिणेकडचे टोक आहे. दुसरा, भारत व ब्राझील या दोन्ही देशातील राजवट टिंबटिंब प्रकारची आहे, तर प्रजासत्ताक पद्धतीची राजवट आहे. एखादा प्रश्न एका वाक्यामध्ये सुद्धा येऊ शकतो की भारताचे सगळ्यात दक्षिणेकडचे टोक कुठले, तर इंदिरा पॉईंट. आणि भारत आणि ब्राझील या दोन्ही देशात कशा प्रकारची राजवट आहे, तर प्रजासत्ताक पद्धतीची. किंवा चुकी बरोबर साठी सुद्धा प्रश्न येऊ शकतो की भारत आणि ब्राझील या दोघांमध्ये प्रजासत्ताक पद्धतीची राजवट आहे, चूक की बरोबर, तर तिथं तुम्ही बरोबर लिहू शकताय. पुढचा मुद्दा, दक्षिण अमेरिका खंडातील टिंबटिंब हे दोन देश ब्राझीलच्या सीमेलगत नाहीत. कुठले, तर या ठिकाणी चिली, इक्वेडोर हे दोन देश जे आहेत ते ब्राझीलच्या सीमेलगत नाहीत. भारताचा जास्तीत जास्त भूभाग टिंबटिंब या देशाशी संलग्न आहे, म्हणजे कुठल्या देशाला जोडून आहे. भारतातला सगळ्यात जास्त भूभाग जो आहे तो बांगलादेश देशाला चिटकून आहे, आपल्या देशातला बराचसा भूभाग येतो. टिंबटिंब ही भारताची राजधानी आहे, तर ती नवी दिल्ली, हे काय सांगायची गरज नाहीये तुम्हाला. ओके. आणि ब्राझीलची राजधानी नावातच राजधानी, ब्राझीलची राजधानी ब्राझिलिया ही ब्राझीलची राजधानी आहे. ओके. त्याच्यानंतर पुढचा तिसरं प्रकरण आहे त्याच्यातले काही म्हणजे प्राकृतिक रचना आणि जलप्रणाली या प्रकरणातले काही महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये ब्राझीलचा सर्वाधिक भाग हा उच्च भूमीचा आहे, हे लक्षात घ्या. भारताचा सर्वाधिक भाग हा उच्च भूमीचा आहे. एखादं तुम्हाला चुकी बरोबर येऊ शकतं की ब्राझीलचा सर्वाधिक भाग मैदानी आहे असं म्हटलं की ते चूक असणार, कारण तो उच्च भूमीचा आहे. किंवा एका मार्कासाठी प्रश्न येऊ शकतो की ब्राझीलचा सर्वाधिक भाग हा कशा स्वरूपाचा आहे, तर उच्च भूमीचा आहे. भारताप्रमाणे ब्राझीलमध्ये सुद्धा टिंबटिंब आहे, उंच पर्वत आहे. ब्राझीलमध्ये ॲक्च्युली उंच पर्वत नाही आहेत, तर प्राचीन पठार आहे. ठीक आहे, हे आपण सांगू शकतो. पुढचा मुद्दा, ॲमेझॉन नदीचे खोरे मुख्यतः मानवी बघा अवर्षणग्रस्त आहे, दलदलीचे आहे आणि मानवी वस्तीस प्रतिकूल आहे. ते मानवी वस्तीस अनुकूल नाहीये. तर ब्राझीलमधल्या ॲमेझॉन नदीचे खोरे मुख्यतः मानवी वस्तीस प्रतिकूल आहे असं आपल्याला म्हणता येईल. पुढचा मुद्दा आहे, ॲमेझॉन ही जगातील एक मोठी नदी आहे. या नदीच्या मुखालगत त्रिभुज प्रदेश आहे, त्रिभुज प्रदेश नाही मित्रांनो, या नदीच्या मुखालगत त्रिभुज प्रदेश नाही. ओके, पुढे बघा, अरबी समुद्रातील लक्षद्वीप बेटे ही टिंबटिंब आहे, तर ही प्रवाळ बेटे आहेत. म्हणजे अरबी समुद्रातील लक्षद्वीप बेटे ही प्रवाळ बेटे आहे असं आपल्याला म्हणता येईल. पुढचा मुद्दा आहे की अरवली पर्वताच्या पायथ्याशी टिंबटिंब आहे. बुंदेलखंडचे पठार, मेवाडचे पठार, माळवा पठार का दख्खनचे पठार? तर मेवाडचे पठार हे आपलं उत्तर आहे. राजस्थानच्या मैदानी प्रदेशाला टिंबटिंब म्हणतात, तर राजस्थानच्या मैदानी प्रदेशाला थरचे वाळवंट आपण म्हणतो. ठीक आहे, पुढचा मुद्दा आहे भूगोल, चौथा प्रश्न, चौथं प्रकरण हवामान. हवामानमधलं बघा काही महत्त्वाचे प्रश्न आहे. त्याच्यामध्ये ब्राझीलच्या टिंबटिंब प्रतिरोध, सॉरी, ब्राझीलच्या टिंबटिंब प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो. बघा, गियाना उच्चभूमीच्या प्रदेशात का अजस्त्र कड्याच्या वाऱ्याकडील बाजूच्या प्रदेशात प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो, तर हे उत्तर असणार आहे. पुढचा मुद्दा, ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात पॅराग्वे पॅराना खोऱ्यात, सॉरी या ठिकाणी, सॉरी यापैकी तुम्हाला एक लिहायचं होतं, तर हे बरोबर होतं. पुढचा, भारताचे हवामान टिंबटिंब प्रकारचे आहे. कसे आहे? दमट आहे, मान्सून आहे, विषुववृत्तीय आहे का शीत आहे? तर मान्सून प्रकारचे हवामान आहे आपल्याकडे. ब्राझीलचा टिंबटिंब विस्तार जास्त असल्यामुळे हवामान विविधता आढळते, तर विषुववृत्तीय, अक्षवृत्तीय व रेखावृत्तीय की रेखावृत्तीय की अक्षवृत्तीय? तर इथं अक्षवृत्तीय हे उत्तर असलं पाहिजे की ब्राझीलचा अक्षवृत्तीय विस्तार हा जास्त असल्यामुळे हवामानात इथे विविधता आपल्याला आढळते. पुढचा आहे, ब्राझीलमध्ये आग्नेय तसेच ईशान्य दक्षिणेकडून येणाऱ्या वाऱ्यापासून टिंबटिंब पाऊस पडतो, तर तो पूर्वीय व्यापारी पाऊस पडतो असं आपल्याला म्हणता येईल की ब्राझीलच्या आग्नेय तसेच ईशान्य दिशेकडून येणाऱ्या वाऱ्यापासून कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो असाही प्रश्न विचारला जाईल एका वाक्यात उत्तरासाठी, तर तो पूर्वीय किंवा व्यापारी आपल्याला म्हणता येईल. पुढचा मुद्दा, पाचवं प्रकरण आहे नैसर्गिक वनस्पती व प्राणी. भारतातील टिंबटिंब राज्यात काटेरी झुडपे वने आढळतात, तर राजस्थानमध्ये काटेरी आणि झुडपी वने आढळतात. टिंबटिंब हे ब्राझीलचे वैशिष्ट्य आहे. मोर, कोल्हे, कांगारू, गुलाबी डॉल्फिन हे ब्राझीलचे एक वैशिष्ट्य आहे, तिथे गुलाबी डॉल्फिन आपल्याला आढळतात. भारताच्या गवताळ प्रदेशात टिंबटिंब पक्षी आढळतो, तर तो माळढोक पक्षी भारताच्या गवताळ प्रदेशात आढळतो. साग हा वृक्ष प्रामुख्याने टिंबटिंबी वनामध्ये आढळतो, तर साग हा वृक्ष पानझडी वनात आढळतो हे उत्तर असेल. भारताच्या अतिउत्तरेकडे टिंबटिंब वने आढळतात, तर भारताच्या अतिउत्तरेकडे हिमालयीन वने आढळतात, कारण भारताच्या उत्तरेकडे हिमालय पर्वत आहे म्हणून. ब्राझीलमधील सदाहरित वर्षावनांना टिंबटिंब असे आपण म्हणतो, जगाची फुफ्फुसे आपण म्हणतो. ब्राझीलमधल्या सदाहरित वर्षावनांना आपण जगाची फुफ्फुसे म्हणतो. पुढचा मुद्दा, सहावं प्रकरण, लोकसंख्या. लोकसंख्येच्या बाबतीत ब्राझीलचा जगात टिंबटिंब क्रमांक लागतो. तर लोकसंख्येच्या बाबतीत ब्राझीलचा जगात पाचवा क्रमांक लागतो. जगाच्या लोकसंख्येपैकी टिंबटिंब लोकसंख्या, टिंबटिंब टक्के लोकसंख्या ब्राझील देशात आहे. तर 2.78% लोकसंख्या ब्राझील या देशामध्ये आहे जगाच्या तुलनेत. 2016 साली ब्राझीलमधील साक्षरतेचे प्रमाण टिंबटिंब टक्के होते. तर या ठिकाणी 92.6% होते. पुढे लिंग गुणोत्तर म्हणजे एखाद्या प्रदेशातील टिंबटिंब पुरुषांच्या तुलनेत असलेली स्त्रियांची संख्या. तर दर हजारी पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांची असणारी संख्या. लोकसंख्येच्या बाबतीत भारत हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा देश आहे. पुढचा मुद्दा आहे दहावी भूगोल, सातवं प्रकरण, मानवी वस्ती. तर याच्यामध्ये बघा, वस्त्यांचे केंद्रीकरण टिंबटिंब या प्रमुख बाबीशी निगडीत आहे. समुद्र सानिध्य, मैदानी प्रदेश, पाण्याची उपलब्धता की हवामान? तर पाण्याची उपलब्धता. मित्रांनो, जिथे पाण्याची उपलब्धता जास्त आहे, जिथं पाणी मुबलक आहे, त्या ठिकाणी वस्त्यांचं केंद्रीकरण होतं. ब्राझीलच्या आग्नेय भागात प्रामुख्याने टिंबटिंब प्रकारची वस्ती आढळते. तर आग्नेय भागामध्ये केंद्रित प्रकारची वस्ती आपल्याला आढळते. पुढचा मुद्दा, भारतातील टिंबटिंब विखुरलेल्या वस्त्यांचा प्रकार आढळतो. भारतामधल्या डोंगराळ भागामध्ये किंवा डोंगराळ भागातल्या प्रदेशात किंवा डोंगराळ प्रदेशामध्ये विखुरलेल्या वस्त्यांचा प्रकार आपल्याला आढळतो. नर्मदा नदीच्या खोऱ्यात केंद्रीय वस्ती आढळण्याचे कारण टिंबटिंब होय. कारण शेतीयोग्य जमीन नर्मदा नदीच्या खोऱ्यात आपल्याला आढळते, म्हणून तिथे या ठिकाणी केंद्रित प्रकारची वस्ती आढळते. ब्राझीलमधील टिंबटिंब हे कमी नागरीकरण असणारे राज्य आहे. तर ब्राझीलमधलं पारा हे कमी नागरीकरण असलेलं राज्य आहे. पुढचा या ठिकाणी आठवं प्रकरण आहे, त्याच्यातले काही प्रश्न आहे अर्थव्यवस्था आणि व्यापारमधले. भारताचे दरडोई उत्पन्न ब्राझीलपेक्षा कमी आहे, कारण आपल्याकडची प्रचंड लोकसंख्या, त्यामुळं ब्राझीलपेक्षा आपलं दरडोई उत्पन्न जे आहे ते कमी आहे. ब्राझील देशाची अर्थव्यवस्था ही प्रामुख्याने टिंबटिंब व्यवसायावर अवलंबून आहे. तर द्वितीयक तृतीयक व्यवसायावरती अवलंबून आहे. भारत व ब्राझील या दोन्ही देशांची अर्थव्यवस्था ही टिंबटिंब प्रकारची आहे. तर विकसनशील, दोन्ही देश विकसनशील देश आहेत. पुढचा मुद्दा, भारतात टिंबटिंब राज्यात मोठ्या प्रमाणात मिठाचे उत्पादन होते. तर गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणात मिठाचे उत्पादन होते. ब्राझीलमधून मोठ्या प्रमाणावर टिंबटिंब निर्यात केली जाते. तर ब्राझीलमधून कॉफीची निर्यात खूप मोठ्या प्रमाणात केली जाते. ओके. त्याच्यानंतर नववं आणि शेवटचं प्रकरण आहे वाहतूक, पर्यटन, वाहतूक आणि संदेशवहन.
ब्राझीलमध्ये वाहतुकीसाठी टिंबटिंब सर्वाधिक वापर केला जातो. तर रस्ते मार्गाचा ब्राझीलमध्ये सगळ्यात जास्त वापर केला जातो. ब्राझीलच्या आर्थिक विकासात टिंबटिंब मोठ्या प्रमाणावर चालना दिली. तर लोहमार्गांनी ब्राझीलच्या आर्थिक विकासामध्ये मोठ्या प्रमाणात चालना दिली. भारतातील टिंबटिंब राज्यात लोहमार्गाचे जाळे विरळ आहे. तर राजस्थानमध्ये लोहमार्गाचं जाळं जे आहे ते खूप विरळ आहे. आणि ब्राझीलमध्ये टिंबटिंब भागात दूरसंचार सेवांचा मर्यादित स्वरूपात विकास झालेला आहे. तर वायव्य भागामध्ये दूरसंचार सेवेचा मर्यादित विकास झाला आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर मित्रांनो, साधारणतः हे काही प्रश्न आपण बघितले, हे खूप महत्त्वाचे होते आणि यापैकी बरेचसे प्रश्न तुम्हाला बहुपर्यायी प्रश्नांमध्ये येऊ शकतात किंवा त्याचबरोबर तुम्हाला यापैकी बरेचसे प्रश्न जे आहेत ते तुम्हाला एका वाक्यात उत्तरे असतील, चूक की बरोबरमध्ये सुद्धा येऊ शकतात. त्यामुळे हे जे काही प्रश्न आहेत हे अशा प्रकारे यांची तयारी करा की या प्रकारचा प्रश्न एका वाक्यात उत्तरे द्यासाठी आला तरी मला सोडवता आला पाहिजे, चूक की बरोबरसाठी आला तरी सोडवता आला पाहिजे, काही मुद्दे जोड्या लावासाठी सुद्धा येऊ शकतात. तर हे सगळे मुद्दे जे आहेत ते खूप इम्पॉर्टंट होते आणि नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. ठीक आहे मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.